श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कार न्यूज या मराठी चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्ही ओला उबेरचा बिझनेस करायचा विचार करत असाल आणि तुमचं बजेट 8 ते 9 लाख रुपये असेल, तर तुमच्यासाठी कोणती गाडी सर्वात चांगला ऑप्शन आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर सर्वात पहिली गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची सेलेरिओ. मित्रांनो, ही गाडी ओला उबेर यामध्ये खूप चांगल्या प्रकारे वापरली जाते. या गाडीमध्ये तुम्हाला मायलेज देखील खूप चांगला पाहायला मिळतो, जो की कंपनी सांगते 30 ते 35चा मायलेज या गाडीमध्ये तुम्हाला सीएनजीमध्ये पाहायला मिळतो व गाडीचा मेंटेनन्स देखील खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे मित्रांनो, ही गाडी ओला उबेर व टॅक्सीमध्ये खूप जास्त प्रमाणात वापरली जाते. जर तुम्ही ओला उबेरचा बिझनेस करायचा विचार करत असाल तर ही गाडी तुम्ही 100% घेऊ शकता. यानंतरची गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर. मित्रांनो, मारुती सुझुकी या कंपनीने ओला उबेर किंवा टॅक्सी या धंद्यासाठी एक नवीन मॉडेल लॉन्च केला आहे. त्याचं नाव आहे डिझायर टूर एस. मित्रांनो, ही गाडी खास करून टॅक्सी व ओला उबेरसाठी मारुती सुझुकीने लॉन्च केली आहे. या गाडीमध्ये तुम्हाला स्पेस देखील खूप चांगला पाहायला मिळतो व सीएनजीचा ऑप्शन मिळतो. ही गाडी तुम्हाला सीएनजीमध्ये 28 ते 30चा मायलेज देते असे कंपनी सांगते आणि मेंटेनन्स देखील खूप कमी आहे आणि या गाडीमध्ये तुम्हाला जागा देखील खूप चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. त्यामुळे तुम्ही मित्रांनो, जर ओला उबेरचा बिझनेस करायचा किंवा टॅक्सीचा बिझनेस करायचा विचार करत असाल तर ही गाडी तुम्ही 100% घेऊ शकता. यानंतरची गाडी आहे मित्रांनो, हुंडाई कंपनीची ओरा. मित्रांनो, ही गाडी देखील आजकाल ओला उबेरमध्ये खूप जास्त प्रमाणात वापरली जाते. त्यामागे असं कारण आहे की या गाडीमध्ये तुम्हाला सीएनजीचं ऑप्शन पाहायला मिळतो व गाडीचा लुक्स देखील खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे ही गाडी देखील ओला उबेरमध्ये खूप जास्त प्रमाणात वापरली जाते. या गाडीमध्ये तुम्हाला 28 ते 30चा मायलेज पाहायला मिळतो असे कंपनी सांगते व गाडीचा मेंटेनन्स देखील खूप कमी आहे. त्यामुळे तुम्ही जर ओला उबेरचा बिझनेस करायचा विचार करत असाल तर ही गाडी देखील घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या काही गाड्या ज्या तुम्ही ओला उबेरमध्ये 100% घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.